नमस्कार, Parve Tai रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी झटपट कैरीचं लोणचं बनवणार आहे. तर अशा ह्या मला गावरान कैऱ्या भेटलेल्या आहेत, तर तुम्ही कोणत्याही कैऱ्यांचा वापर करू शकता. तर कैऱ्यांचे खूप सारे तक्कू, चटणी असे आपण आता हे उन्हाळ्यामध्ये कैऱ्या आल्या की याचे पदार्थ बनवत राहतो. तर त्याच पद्धतीनं लोणचं पण, तर लोणचं कसं पाडाला आंबा आल्याशिवाय लोणचं नाही, म्हणजे वर्षभराचं साठवता येत नाही. त्यासाठी असं झटपट तुम्ही कैरीचं लोणचं आठ दहा दिवसासाठी तुम्ही करून ठेवू शकता. तर त्यासाठी मी अशा ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. लाल तिखट घेतलेला आहे, हळद, तेल, इथे या ठिकाणी एक चमचा जिरं घेतलेलं आहे, एक चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे, हिंग आणि दोन चमचे अशी मोहरी घेतलेली आहे. तर ह्या मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळ पण वापरू शकता. तर साहित्य पाहिलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करू. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मी, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायच्या. तर आता सुरुवातीला हे पाठीमागचं टोक काढून घेणार आहे कैरीचं आणि आता कैरीच्या ह्या खूप छोट्या छोट्या म्हणजे अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे कैरीचे मी खूप छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत. आता हे कैरीचे जे कोय आहे ना, हे तुम्ही डाळीच्या फोडणीमध्ये टाकून थोडंसं गूळ टाकायचा, मस्त आंबट गोड तिखट असं वरण छान वरण होते. किंवा तुम्ही क असं पाण्यामध्ये टाकून ह्या कैऱ्या उ म्हणजे असं उकळूनसुद्धा घेऊ शकता आणि त्याला जिरा मोहऱ्याची फोडणी, कैरीचं सार पण बनवू शकता. आता हे कैरीच्या फोडी मी अशा प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता ही मोहरी, जिरं, बडीशोप आणि मेथीदाणा हे हलके भाजून घ्यायचे, खूप जास्त पण भाजायचे नाही. तर एखादा मिनिट असे हे भाजून घेतलेले आहेत मसाले. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता हे प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता हे थंड करून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता कढाईमध्ये मी अर्धी वाटी असं तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर तेल गरम झालं की यामध्ये मी हिंग टाकणार आहे आणि लाल तिखट. तर तिखट पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर या ठिकाणी मी असे चार चमचे वापरणार आहे आणि अर्धा चमचा हळद. आता यामध्ये गूळ टाकणार आहे, एक ते दीड चमचा असा गूळ वापरलेला आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता हे फोडणी अशी खाली उतरून घेणार आहे आणि यामध्ये आता कैरीच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचं आहे.
फोडणी आपल्याला थोडीशी कोमट करून घ्यायची आहे. आता हे कोमट झालेलं आहे. आता यामध्ये हे वाटलेले मसाले, आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे मसाले पण चांगले मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये हे बारीक करून घेतलेल्या फोडी टाकणार आहे कैरीच्या. आता मस्त कैरी एकदा परत मिक्स करून घेणार आहे. तर असं पूर्ण मसाले मी ह्या कैरीच्या फोडीला मिक्स करून घेतलेले आहेत. आता हे थोड्या वेळाने पूर्ण याला पाणी सुटल्यासारखं होते आणि खूप छान असं लोणचं तयार होते हे. तर तुम्ही नक्की यावर्षी आता ह्या कैऱ्यांचं असं हे लोणचं बनवा. तर तयार झालेलं आहे हे लोणचं. तर तुम्ही यामध्ये मोहरीऐवजी मोहरीची डाळ पण वापरू शकता. मस्त विकतच्या सारखं हे लोणचं तयार होते. नक्की नक्की या पद्धतीनं तयार करा, खूप छान लागते याची टेस्ट. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.